सुप्रीम कोर्टानं सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या ऐतिहासिक आदेशानुसार माथेरानमध्ये चालू असलेली हातरिक्षा ओढण्याची अमानवीय प्रथा सहा महिन्यात पूर्णपणे बंद करण्याचे स्पष्ट निर्देश राज्य शासनाला दिले होते. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं दिलेल्या आदेशात हातरिक्षा चालवणाऱ्यांचा आरोग्यावर होणाऱ्या घातक परिणामांचा उल्लेख करत ही प्रथा अमानवीय आणि अपमानास्पद असल्याचं नमूद केलं होतं. तथापि आदेशाला दोन महिने उलटून गेले तरीही शासनानं कोणतीही ठोस कारवाई केली नाहीये. या संदर्भात स्थापन होणाऱ्या संनियंत्रण समितीची पहिली बैठक सुद्धा अद्याप झाली नाहीये. ही बाब संतापजनक मानली जात आहे. दरम्यान हातरिक्षा चालक अंबालाल वाघेला हे हातरिक्षा ओढत असताना प्रकृती बिघडल्यानं त्यांना बीजे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे डॉक्टर प्रशांत यादव यांनी योग्य वेळी उपचार केल्यानं त्यांची प्रकृती स्थिर करण्यात यश आलं. डॉक्टर यादव यांनी सांगितलं की अंबालाल वाघेला यांना मायनर हार्ट अटॅक आला होता. सध्या पुढील उपचारासाठी त्यांना एम जी एम रुग्णालयात हलवण्यात आले. या संदर्भात बोलताना सामाजिक कार्यकर्ते शुभम गायकवाड यांनी शासनाला विनंती केली आहे.
तीन ऑक्टोबर रोजी हात रिक्षा चालक अंबालाल वाघेला यांच्या छाती दुखत असताना आम्ही त्यांना Matheran येथे बीजे रुग्णालयात घेऊन गेलो व घेऊन गेलो असताना डॉक्टरांनी त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांच्या छातीमध्ये का दुखतं याचं कारण नेमकं आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की त्यांना एक मायनर अटॅक आला आहे आणि तो मायनर अटॅक आल्यामुळे आम्ही त्यांना सदर उपचारासाठी म मुंबई येथे एम जी एम रुग्णालयात त्यांना पाठवत आहोत. तर त्या गोष्टीला आम्ही खूप घाबरलो आणि कशा कारणाने आम्ही त्यांना अटॅक आला आम्ही त्यांना जेव्हा विचारणा केली तर त्यांनी सांगितलं जे ते श्रमाचं काम करतात, जे हातगाडी ओढतात, कदाचित त्यांना त्यामुळे पण आला असेल. माननीय सुप्रीम कोर्टाने सहा ऑगस्टच्या ऑर्डरमध्ये स्पष्ट असे आदेश दिले होते की माथेरानमध्ये जी अमानवी प्रथा चालू आहे ही त्वरित बंद करावी, जेणेकरून जे हातगाडी रिक्षा चालक आहेत त्यांचं पुनर्वसन केलं जाईल. परंतु अद्याप त्यांचा कुठल्याही प्रकारचा पुनर्वसन केला जात नाही. नेमकं कारण काय? आज सुप्रीम कोर्टाची ऑर्डर येऊन दोन महिने झाले तरीसुद्धा त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही. अजून तुम्ही कित्येक दिवस हातगाडी चालकांना ई रिक्षापासून वंचित ठेवणार आहात, या गोष्टीची चिंता त्यांना सतवत आहे. तर प्रशासनाला माझी एकच मागणी आहे की तुम्ही लवकर लवकर या ऑर्डरवरती काम करावं आणि हातगाडी चालकांना ई रिक्षा देऊन त्यांचं पुनर्वसन करावं, जेणेकरून त्यांना त्यांचं सन्मानाचं आयुष्य जगता येईल, हीच तुम्हाला विनंती करतो.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार हातरिक्षा चालकांचं ई रिक्षाद्वारे पुनर्वसन करणं अपेक्षित असतानाही प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी सुरू झालेलीच नाहीये. त्यामुळे शासनावर दबाव वाढत असून स्थानिक स्तरावरही शासनानं तातडीनं हातरिक्षा चालकांना ई रिक्षा देऊन पुनर्वसन करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.